इगतपुरी तालुक्यातील मुंबई आग्रा महामार्गावर मुंढेगाव शिवारात बुधवार दिनांक सत्तावीस रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास चार ते पाच युवकांनी मुंबईहून नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या एका वैद्यकीय क्षेत्रातील अधिकाऱ्याची गाडी अडवून शिवीगाळ करत संबंधितास मारहाण केली. तसेच दमदाटी आणि मारहाण करत गाडीत ठेवलेली साडेतीन लाखांची रोकड, चेकबुक व न्यायालयीन कागदपत्र असलेली पिशवी घेऊन रात्रीच्या अंधारात ते पसार झाले. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून महामार्गावरील लुटमारीच्या घटनेने पुन्हा डोके वर काढले असल्याचे स्पष्ट होत आहे. प्रसिद्ध वैद्यकीय क्षेत्रातील कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर रमेश उद्धव कुलकर्णी, वय पंच्याहत्तर, राहणार आडगाव, नाशिक हे दिनांक सत्तावीस रोजी मुंबई येथून बोलेरो क्रमांक M H fifteen J X one six two four ने आडगाव येथे घरी जाण्यासाठी निघाले होते. दरम्यान रात्री दहा वाजताच्या सुमारास मुंढेगाव शिवारात तीस ते चाळीस वयोगटातील चार जणांनी त्यांची पांढऱ्या रंगाची गाडी आडवी लावून डॉक्टर रमेश कुलकर्णी यांची गाडी अडवली. त्यानंतर चौघांनी डॉक्टर रमेश व त्यांच्या चालकास शिवीगाळ करत मारहाण केली. त्यानंतर त्यांनी डॉक्टरांच्या गाडीत सीटजवळ ठेवलेली तीन लाख सतरा हजार रुपये रोकड असलेली ब्रीफकेस तसेच कल्याण जनता बँक, विश्वास कोऑपरेटिव्ह बँक तसेच बँक ऑफ महाराष्ट्र या बँकांचे तीन चेकबुक घेऊन लुटारू पसार झाले. या प्रकरणी डॉक्टर रमेश उद्धव कुलकर्णी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून घोटी पोलिसांनी तीस ते चाळीस वयोगटातील अज्ञात चार लुटारूंविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या दरम्यान नाशिक ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक हरीश खेडकर, पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक अजय कोटे यांच्यासह पोलीस पथक करत आहेत.